पण आम्ही बोललो नाही त्याच्याशी, तर त्याचा तो मेजर इगो प्रॉब्लेम झाला. एक बाहेर ये, बाहेर ये, यायलाच तयार नाही तो. त्या लोकांचे किती मूड्स आणि किती टँट्रम्स असतात. ती घरी आणलं तो क्षण फक्त, म्हणजे असंही नाही.
हं, हं.
आणि मी प्रेमात पडले. आता माझी मुलगी मला नेहमी म्हणते, माझे अडॉप्शन पेपर्स कुठे आहेत? ते वडील गेले, त्याच्यानंतर त्यांचा नॅपकिन घेऊन ती 7 दिवस अशी बसून राहिली होती. आणि त्या स्कूटरवाल्यांनी खाली बघितलं नाही आणि त्यांनी किक मारली आणि ती तिच्या बरगड्यांमध्ये खाडकन गेली. But there are incidences की जिथे तुम्ही प्रूव्ह नाही करू शकत.
नाही करू शकत.
धाडस एक मात्र एकता कपूरचं. I don't know why still people say की faith and science can't cross. तर जेव्हा शिवम जाऊन सांगतो की मी तिला कधी अंतर देणार नाही, तेव्हा पटकन का जसं मराठीत मी सांगेन सुबोध आणि स्वप्नील.
परत खाली येत. हं.
अचानक माझ्या इन्स्टा अकाउंटवरती खूप शिवीगाळ यायला लागली.